याची जबाबदारी कुणाच्या हे निश्चित करण्याची वेळ आहे आणि त्याच्यासाठी हा शिक्षक इथं रस्त्यावर उतरलाय. कारण ज्या ठिकाणी 10 शिक्षक हवेत तिथं काम करायला लागलेले आहेत 5, म्हणजे त्या 5 शिक्षकांचं काम कमी पडतंय आणि आमचा विद्यार्थी त्या ठिकाणी त्याला गुणवत्तापूर्ण शिक्षण मिळत नाही. दुसऱ्या बाजूला खाजगी आणि विनानुदानित किंवा तुमच्या इंग्लिश मिडियम शाळांचा पे वाढलेला आहे आणि खऱ्या अर्थानं संच मान्यतेचा जो GR आणलेला आहे तो आपण बघितलं पाहिजे. त्याचं मूळ आप्पा शैक्षणिक धोरणात आहे. आपण शैक्षणिक धोरणाला सुद्धा कडाडून विरोध केला पाहिजे, कारण त्या शैक्षणिक धोरणामध्ये क्लस्टर स्कूलची एक नवीन संकल्पना तिने घातलेली आहे. ती काय आहे? 5 ते 10 किलोमीटर मध्ये एकच शाळा ठेवायची आहे आणि सगळ्या शाळा त्या ठिकाणी एकत्रित आणायच्या आहे आणि त्यावेळी मग शिक्षकाची संख्या आपोआप कमी होणार आहे आणि मग ती कमी होणारी शिक्षक संख्या जिरवायची किंवा पुन्हा कमी करणं अवघड आहे. म्हणून शासनाने नवीन संच मान्यतेचं आता धोरण आणलं की भरताना त्यांची पदं कमी करा आणि यामध्ये महाराष्ट्रातील 14,500 शाळा आणि 29,000 शिक्षकांची पदं कमी होणार आहेत, याकडे आपण लक्ष ठेवलं पाहिजे. या निमित्तानं संच मान्यतेच्या GR ला कडाडून विरोध करत असताना महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन हक्क संघटनेकडे आपल्या या मोर्चाला आम्ही जाहीर पाठिंबा देतो, कारण हा प्रश्न कुणा एकट्याचा नाही तर आपल्या सर्वांचा आहे. त्याच पद्धतीनं आमचा जो जुनी पेन्शनचा प्रश्न आहे तो पहिल्यांदा आपण 2 नंबरला त्या ठिकाणी घेतला, त्याबद्दल एकदा जोरदार टाळ्या वाजवून सर्व या शैक्षणिक व्यासपीठाचा मी आभार व्यक्त करतो. आणि वेळोवेळी जुन्या पेन्शनच्या मागणीला सुद्धा आपण ताकदीने पाठबळ देत असता संस्थाचालक मंडळी या ठिकाणी आहेत, त्यांना मला विनंती करायची आहे, आमचा शिक्षक हा तुमच्या सोबत नेहमी असतो आणि त्या शिक्षकाचा जिव्हाळ्याचा प्रश्न जुनी पेन्शन आहे. त्यावेळी सुद्धा आपण ज्या ज्यावेळी जुनी पेन्शनचं आंदोलन होईल त्या त्यावेळी राजकीय अभिनिवेश बाजूला ठेवून त्या ठिकाणी त्या शिक्षकांना मोर्चामध्ये सामील होण्यासाठी आपण पाठबळ द्यावं. या ठिकाणी आपण सर्वजण ताकदीने या मोर्चामध्ये सामील झालात आणि आपण हा संच मान्यतेचा GR निश्चितपणाने रद्द केल्याशिवाय थांबायचं नाही, या वज्र निर्धार या ठिकाणी करूया आणि या ठिकाणी बोलण्याची संधी दिल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.